श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती असल्याकारणाने आम्ही जत शहरात अहिल्यादेवीचं जे स्टेज डेकोरेशन जे केलेलं आहे, ह्या डेकोरेशनवरती थोडक्यात असं आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की ऑपरेशन सिंदूर ज्या दोन महिलांनी यशस्वीपणे पार केलं, त्यामध्ये व्योमिका सिंह व सोफिया कुरेशी या दोन महिलांनी अतिशय उत्तम व चांगल्या प्रकारे जे युद्ध आता पराक्रम करून त्यांनी जे युद्ध व्यवस्थितपणे हँडल केलं, तसेच त्या पद्धतीनं अहिल्यादेवी होळकरांनी जी पूर्वी लोकांच्यासाठी किंवा जनतेसाठी जो न्यायव्यवस्था होती, त्याच पद्धतीने आजच्या काळात सुद्धा या दोन महिलांनी या ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभाग घेऊन महिला अधिकाऱ्याने यशस्वीपणे युद्ध पार पाडलं. त्यांच्या सन्मानार्थ आज आम्ही हे स्टेज सजावट केलेली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव मंडळ शिवाजीपेठ जत अहिल्यादेवी जयंतीनिमित्त जत शहरात 29, 30, 31 3 दिवस कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमामध्ये 29 तारखेला मूर्ती प्रतिष्ठापना होईल, त्यानंतर महिलांचा महोत्सव कार्यक्रम होईल. 30 तारखेला सकाळी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे 12 ते 3. परत संध्याकाळी गोविंद महाराज यांचे भारूड शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर केलेलं आहे. त्याच्यानंतर 31 तारखेला भव्य दिव्य जत शहरात मिरवणूक घेतलेली आहे अहिल्यादेवींची. शहरातून मिरवणूक काढत आहे. या मिरवणुकीसाठी बहुजन समाजातील सर्व लोकांनी व जत शहरातील सर्व नागरिकांनी उपस्थित व्हावे ही मी मंडळाच्या वतीनं आवाहन करतो.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त जतमधील अहिल्यादेवी जयंती उत्सव मित्र मंडळ यांच्या वतीनं 300वी जयंती ही खूप मोठ्या प्रमाणे थाटामाटाने न भूतो न भविष्य अशाप्रमाणे ही जयंती आपण साजरी करत आहोत. त्यासाठी जत शहरातील व जत तालुक्यातील तमाम नागरिकांनी या जयंतीची आणि या भव्य दिव्य मिरवणुकीचा आणि या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य ढोल, ताशे, नगारे हे जे काय आहेत हे ह्याच्याबरोबर जत तालुक्यातील सर्व नागरिकांनी या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं आणि हा आनंद गगनात मावेना असा असला होणारा आनंद हा होणाऱ्या आनंद उत्सवामध्ये जत तालुक्यातील सर्वांनी, सर्व नागरिकांनी, महिला व बंधूंनी सगळ्यांनी मिळून सहभागी व्हावं, ह्याचा आनंद सर्वांनी घ्यावा.
जत शहरामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती उत्सव सोहळा हा शहरामध्ये मोठ्या करण्याचं नियोजन हे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर समिती यांच्याकडून करण्यात येत आहे. याचप्रमाणे आपल्याला सांगावंसं वाटतं की 29 मे रोजी सकाळी आपण प्रथम मूर्ती प्रतिष्ठापना करणार आहोत व मूर्ती प्रतिष्ठापना करून झाल्यावर आपण संध्याकाळी महिला महोत्सव हा मोठ्या प्रमाणात घेणार आहे व तसेच 30 तारखेला आपण सकाळी 12 ते 3 या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तसेच संध्याकाळी गोविंद महाराज यांचं भारूड हे पूर्ण जत शहराच्या नागरिकांसाठी आपण एक काहीतरी आगळा वेगळा कार्यक्रम करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तसेच त्याचप्रमाणे 31 तारखेला भव्य दिव्य अशी जत शहरातून आपण मिरवणूक काढणार आहे. त्याच मिरवणुकीमध्ये सर्व समाजातील सर्व समाज बांधवांनी, माता भगिनींनी मोठ्या प्रमाणावर सहभागी होऊन याचा आनंद द्विगुणित करावा. याचप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सर्वांनी सहभागी व्हावे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त जत तालुक्यात इतर जत शहरातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.